शेवग्याच्या शेतात बनावट दारू विना परवाना विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवणाऱ्या विरोधात साक्री पोलिसांची धडक कारवाई. एकूण एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या मजदी या गावशिवारातील शेवग्याच्या शेतात छापा टाकून बनावट दारू विना परवाना विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. त्याच्याकडून एकूण एकोणचाळीस लक्ष सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत फिर्यादी police head constable Shantilal Patil यांनी साक्री पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी साडेतीन वाजेच्या सुमारास मजदी गाव शिवारातील वसंत शामराव गुंजाळ, राहणार मजदी, तालुका साक्री यांच्या मालकीच्या शेवगा पिकाच्या शेतामध्ये मुलगा जयेश गुंजाळ यांनी अवैध दारू साठा लपवल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस शिपाई प्रसाद रौंदळ, पोलीस सब इन्स्पेक्टर साळुंके व पोलीस स्टाफसह आदेशित केल्याने सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी खालील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आलाय. चौतीस लक्ष छप्पन हजार रुपये किमतीचे गोवा बनावटीची दारू, त्यातही विक्री किंमत नसलेली एकशे ऐंशी एम एल विस्कीचे एकूण तीनशे साठ खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत दोनशे रुपये, अंदाजे चार लक्ष सत्तर हजार चारशे रुपये किमतीचे देशी दारू सुगंधी संत्रा एकशे ऐंशी मिली असे लेबल असलेले एकूण एकशे चाळीस खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत सत्तर रुपये, किंमत अंदाजे सहाशे रुपये किमतीचे पिवळ्या रंगाची ताडपत्री असा एकूण एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. म्हणून साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश खलाने यांच्या आदेशान्वये आरोपी जयेश गुंजाळ विरुद्ध साक्री भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, तीनशे छत्तीस, महादारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ, पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस सब इन्स्पेक्टर प्रसाद रौंदळ करीत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, धुळे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, धुळे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे, धुळे ग्रामीण विभाग साक्री पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vikas Shewale, police sub inspector Prasad Dilip Raundal, police sub inspector Rajendra Salunke, assistant sub inspector Raju Jadhav, police head constable Sanjay Gokul Shirsat, police head constable Shantilal Patil, police constable Tushar Jadhav, चालक police Naik Anand Chavan, police constable Sainath Pawar, चालक पोलीस कॉन्स्टेबल धनंजय चौधरी अशांनी धडक कारवाई केली आहे.
काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी अ, मसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि अ, सदरील जी दारू आहे ती अ, प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट अ, दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने अ, कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच ह्या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.